ओढ्यात बुडून Kolhapur आतील आयुष सचिन रहाटे या 16 वर्षाच्या मुलाचा रविवारी संध्याकाळी मृत्यू झाला. शाहूवाडी तालुक्यातील आंबाजवळ चाळणवाडी इथं ही दुर्घटना घडली. मित्रांसोबत सहलीसाठी आलेल्या आयुषच्या मृत्यूमुळे त्याचे मित्र भयभीत झाले होते.
16 वर्षाचा आयुष रहाटे रविवारी आपल्या मित्रांसोबत शाहूवाडी तालुक्यातील आंबा इथं सहलीसाठी आला होता. आंबाजवळच्या चाळणवाडीतल्या ओढ्यातील पाण्यात सर्वजण उतरले. पोहण्याचा आनंद घेऊन सर्वांनी जेवण घेतलं. त्यानंतर सायंकाळी पुन्हा सर्व मित्र त्याच ओढ्यात पोहण्यासाठी उतरले. पण पाण्याचा अंदाज आला नसल्यानं आयुष बुडू लागला. त्याच्या मित्रांनी आरडाओरडा करताच अन्य काही नागरिकांनी धाव घेऊन आयुषला पाण्यातून बाहेर काढलं. तातडीनं आयुषला रुग्णवाहिकेतून मलकापूर ग्रामीण रुग्णालयात आणलं, पण त्यापूर्वीच आयुषचा मृत्यू झाला होता. शाहूवाडी पोलिसांनी पंचनामा करून मृतदेहाचं विच्छेदन केलं. डोळ्या देखत आयुष पाण्यात बुडाल्यानं त्याचे मित्र प्रचंड घाबरले होते, तर रहाटे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगरच कोसळलाय.